आज या ठिकाणी जे पत्रकार परिषदेचं आयोजन केलेलं आहे, मुळात तर सत्तावीस गावांना या महानगरपालिकेत राहायचंच नाही. आणि आपण सरकारच्याच नेत्यांचे काही स्टेटमेंट बघितलं असेल, काल परवा गणेश नाईक साहेबांनी सांगितलं का आमच्या नवी मुंबई महानगरपालिकेत जी चौदा गावं जबरदस्तीत घुसवल्यात ती आम्हाला नाही पाहिजे, आम्ही निवडणूक झाल्यानंतर सहा महिन्यात ती गावं बाहेर काढू. तर माझं म्हणणं सरकारने याविषयी गांभीर्याने घ्यायला पाहिजे की निवडणूक झाल्यानंतर तुम्ही ती बाहेर काढणार, या सत्तावीस गावांचंही उद्या असं होऊ शकतो. मग हा जो निवडणुकीवर खर्च होईल का हे जे सगळ्या काही प्रक्रिया चालू आहे हे नुकसान कोण भरेल? आणि मुळात जो विषय सत्तावीस गावांचा आहे, वार्ड रचनेविषयी चर्चा झाली की जो विषय सुप्रीम कोर्टात पेंडिंग आहे आणि सुप्रीम कोर्टात पेंडिंग असता असतानासुद्धा ठीक आहे तुम्ही जबरदस्तीत वार्ड रचना करता, पण कमीत कमी सत्तावीस गावाची तर वेगळी ठेवा, तर जेणेकरून सुप्रीम कोर्टाचा निर्णय आल्यानंतर ती गावं जेव्हा वेगळी होतील तेव्हा तुमची वार्ड रचना सुरक्षित राहील. मग ह्या सगळ्या गोष्टीत काय सरकारचं काय डोकं फिरलं आहे का काय काय कळत नाही. निवडणूक आयोगाने सुद्धा त्यांना लेखी आदेश दिल्यात की महानगरपालिका आयुक्त असतील किंवा संबंधित यांनी त्यांना तशा प्रकारच्या माहिती देण्यात यावी, परंतु माहिती दिली नाही तरीसुद्धा वार्ड रचना फिक्स केली. एकंदरीत पाहिलं तर ठीक आहे, या सगळ्या गोष्टीचा आम्ही इथे निषेध करतोय. आणि एक नक्की आहे की याच्या विरोधात आता आम्ही सुप्रीम कोर्टात लढा लढतोय, पण भविष्यात तो सुप्रीम कोर्टातून रस्त्यावर देखील लढण्याची वेळ आली तरी आम्ही सगळे लढायला तयार आहोत.
नमस्कार, सत्यवान म्हात्रे, सत्तावीस गाव संघर्ष समिती उपाध्यक्ष. या नात्याने मी आज ही जी पत्रकार परिषद ठेवलेली आहे, आमचे अध्यक्ष सुरेश बाळ्यामामा म्हात्रे यांच्या उपस्थितीमध्ये ही आजची परत पत्रकार परिषद ठेवलेली आहे. याचा उद्देश एकच आहे की जी वॉर्ड रचना आता ती डि डिक्लेअर केलेली आहे ही आम्हाला कुठल्या प्रकारच्या विश्वासात न घेता आमची हरकत असताना तीन हजार तीनशे एका त्रेपन्न हरकतीचं त्यांनी पत्र दिलं आम्हाला, तरीसुद्धा ते जे आयुक्त आहेत मिसाळ म्हणून ते कालही बोलत आहेत की दोनशे चौसष्ट हरकतीच आमच्याकडे प्राप्त झालेल्या आहेत, जबकी निवडणूक आयोगाने त्यांना पत्र दिलेले आहेत की त्याचा इतिवृत्तांत आम्हाला द्या म्हणून. काय म्हणणं आहे सत्तावीस गावांचं काय म्हणणं आहे ते आम्हाला द्या, परंतु निवडणूक आयोगाला, महाराष्ट्र निवडणूक आयोगाला देखील ते लोक केराची टोपली दाखवत आहेत असा याचा म मुद्दा होतोय. त्याच्यामुळे ह्या दरोडेखोर महानगरपालिकेत आम्हाला राहायचं नाही आहे. आमचा कालही एकच निर्धार होता, आजही तोच निर्धार आहे आणि उद्याही तोच आमचा निका निर्धार असेल की जोपर्यंत आमची सत्तावीसच्या सत्तावीस गावं या दरोडेखोर महानगरपालिकेतून बाहेर पडत नाही तोपर्यंत आमचा लढा चालूच राहणार आहे. धन्यवाद.